मी अरुण घोडके. Shivchintan. शिवकालात आणि शिवपूर्व कालात सुद्धा शेत जमीन मोजणी केली जात असे. आदिलशाही, निजामशाही या कालखंडामध्ये मीर जुमले पद्धतीने शेत जमिनीची मोजणी होत असे. मलिक अंबेरच्या पद्धतीने सुद्धा काही ठिकाणी जमीन मोजणी केली जात असे. शिवकालखंडामध्ये जमीन मोजणीचे काम अन्नोजी दत्तो यांनी केले आणि ती जबाबदारी स्वतः शिवाजी महाराजांनी अन्नोजी दत्तो याचवर सोपवली होती. शिवकालीन जिरायती जमिनीचे अनेक प्रकार मानले जातात. 1. अव्वल म्हणजे वरच्या प्रतीची. 2. धूम म्हणजे दुसऱ्या प्रतीची. 3. सीम म्हणजे कनिष्ठ प्रतीची जमीन. अशी प्रतवारी ढोबळमानाने करीत असत. कोकणामध्ये या समेत आणखीन एक प्रकार व फरक असे ते असे: 1. पेरणू. 2. मुरमाड. 3. धुळपट. 4. दरवट. 5. खारी आणि 6. खस्ती. शिवाय जेथे रहू करून भाताची पेरणी होई त्या जमिनीस पेनू आणि जीत अवन म्हणजे भाताची रोपे करून नंतर लावायची तिला अवलू असे म्हणत असत. लावणी, रब्बी, खरीप, एक पिकी, दुपिकी, कोरडवाहू आणि जिरायत व बागायत. बागायतीमध्ये मोटस्थळ व पाटस्थळ, बागमाळा, राई असे भाग असून सर्व मिळून पोटभाग ढोबळमानाने 17 होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.